Bailgada sharyat महाराष्ट्राची एक भली मोठी परंपरा असणारा खेळ, पण हा रांगडा खेळ आता काय लेवलला जाऊन पोहोचला याची तुम्हाला साधी कल्पना सुद्धा नसेल. असं म्हणण्याचं कारण म्हणजे सध्याच्या घडीला बैलांना मिळणाऱ्या उच्चांकी किमती. तुम्हाला ऐकून विश्वास बसणार नाही, पण पुणे मुंबई सारख्या शहरातील अनेक धनदांडग्या लोकांचा शौक झाला आता bailgada. त्यामुळे आपसुकच शर्यतींची बक्षिसं आणि बैलांना मिळणाऱ्या किमती यामध्ये मोठी वाढ झालेली दिसून येते आणि ती अगदी कोट्यावधी रुपयांपर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. हो, कोट्यावधी. त्याचंच ताजं उदाहरण म्हणजे नुकतीच छत्रपती संभाजीनगरच्या चिमण्या बैलाला मिळालेली विक्रमी 64 लाखांची किंमत. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये या चिमण्या बैलाची संपूर्ण कारकीर्द आपण जाणून घेणार आहोत आणि सोबतच त्याला इतकी मोठी किंमत का आणि कुणी मोजली, नेमकं असं काय आहे चिमण्यात ज्यामुळे त्याला इतकी किंमत मिळाली आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, हौसला मोल नाही असं आपण नेहमीच म्हणतो, पण आता याची प्रचिती छत्रपती संभाजीनगरातल्या फुलंब्री तालुक्यातल्या तळेगाव वाडीतील शंकरपटाच्या एका बैलासाठी पुण्याच्या शौकीनानं मोजलेल्या किमतीवरून येते. bailgada मालक नवाब खा यांच्या एका बैलासाठी पुण्याच्या अमित भाडे या bailgada शौकीन व्यक्तीनं ही किंमत मोजली आहे. विशेष गोष्ट ही आहे की छत्रपती संभाजीनगरातल्या पहिल्याच एखाद्या अशा bailgada मालकाला एका बैलासाठी 64 लाख रुपये इतकी रक्कम मिळाली आहे. पण मंडळी, ज्या बैलांना किंमत मिळाली आहे त्याचे मालक तळेगाववाडी येथील नवाब खा मजीद खा हे मागील काही वर्षांपासून शंकरपट स्पर्धेच्या माध्यमातून bailgada क्षेत्रात ऍक्टिव्ह आहेत. त्यांनी लासलगावच्या बाप्पू बोरकर यांच्या मैसुरी वासरांच्या गाडीतून चिमण्याला वासरू असतानाच घेतलं होतं आणि घोड्यासोबत रेसल देऊन त्याला शिकवलं होतं. चिमण्या बैलाचे मालक नवाब खा हे पेशाने शेतकरी आहेत, पण आज ते अभिमानानं सांगतात, चिमण्यामुळं आज आमची महाराष्ट्रभर ओळख झाली. कंडिशन अवघड होती, पण चिमण्यानं चांगलं पैसे कमवून दिलं. पण आम्ही 4 वर्षात त्याच्या खुराकावर 1 कोटींच्यावर पैसे घालवले. सुरुवातीला आम्ही बैल आमच्याकडे 1 वर्ष ठेवून परत 70,000ला दुसऱ्याला दिला होता, पण बैलाशिवाय राहुलं नाही म्हणून परत त्याच मालकाकडून त्याला 9 लाखाला घेतला. पण त्यानंतर पुढच्या 2-3 महिन्यानं बैलानं 12-13 लाख रुपयाची बक्षिसं जिंकून दिली. म्हणजे चिमण्या बैलानं राज्यातल्या मुंबई, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर इथल्या bailgada शर्यतींमध्ये भाग घेत आतापर्यंत 17 पहिल्या नंबरचं, 6 दुसऱ्या नंबराची बक्षिसं जिंकलेली आहेत. चिमण्याची ख्याती महाराष्ट्रभर पसरलेली असून पुण्यातल्या कासेगावात शंकरपटात दिला जाणारा महानाचा हिंद केसरी पुरस्कारही त्यानं पटकावला आहे. पुढे चिमण्याचे मालक नवाब खा मजीद खा चिमण्याच्या आहाराबद्दल बोलताना सांगतात की आमच्याकडे शंकरपटाचे 3 बैल आहेत, त्यापैकी एक चिमण्या बैल आम्ही विकला, त्याला 64 लाख रुपये किंमत मिळाली. 4 वर्षांपासून त्याला आम्ही दररोज 3 लिटर दूध, अंडे, बदाम, उडीद डाळ, शाळू ज्वारीचा कडबा, हिरवा चारा असा आहार देत असतो. या खाद्यामुळे तो तंदुरुस्त आहे. नवाब खान यांच्याकडे चिमण्या व्यतिरिक्त अजूनही आणखी एक बैलजोड आहे, राजा सम्राट.
या जोडीनं गेल्या एका वर्षभरात 6 ठिकाणच्या 6 शंकरपट शर्यतींमध्ये पहिला नंबर पटकावलाय. या जोडीसाठी एका हौशी व्यक्तीनं तब्बल 1 कोटी रुपयांची बोली देखील लावलेली होती. पण नवाब खां यांनाही शंकरपटाचा छंद असल्यानं त्यांना राजा सम्राटला विकायचं नव्हतं. पण मंडळी, चिमण्याला ज्यांनी विकत घेतला त्या अमित भाडळे म्हणतात, शंकरपट शर्यतीची आवड असल्यानं हौसेपोटी चिमण्या बैलासाठी 64 लाख रुपयांची किंमत मोजली. शिवाय एवढी किंमत मोजल्यामुळे आम्ही वायदी पण घेतो असं स्पष्ट देखील अमित भाडळे म्हणाले. पुण्यातल्या वाघोलीतले असणारे अमित शेठ भाडळे यांचा कन्स्ट्रक्शन आणि प्लॉटिंगचा बिझनेस आहे. शिवाय त्यांची घरची शेती देखील आहे. जेव्हा त्यांनी चिमण्या बैलाला पळताना बघितलं तेव्हा तो त्यांच्या मनात भरला, म्हणून त्यांनी त्याला घ्यायचं पक्क केलं. कारण चिमण्याचा पळ नैसर्गिक होता. कोणासोबत जरी झुंपला तरी तो त्याचा पळ सोडायचा नाही. चिमण्याची शरीरयष्टी मजबूत आहे, शेवटी पाय लांबडं, पाठीचा चौक मोठा आहे, त्यामुळे पळायला त्याला ग्रीप मिळते. आज बैल मालकी हक्कानं अमित शेठ भाडळे यांच्याकडे असला तरी बैलाचं संपूर्ण नियोजन हे चिमण्याचे मूळ मालक असणारे नवाब खास बघतात. एवढंच काय तर त्याचा सांभाळ देखील तेच करतात. म्हणजे चिमण्या मैसुरी जातीचा बैल आहे आणि सध्याच्या घडीला तो घाटावरच्या छकडी शर्यतीत सुद्धा आपलं नाव कमवायला लागलाय. आगामी काळात त्याची कारकीर्द जोरदार असणार यात तिळमात्र शंका नाही. पण तुम्हाला चिमण्याची संपूर्ण गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.